गेले 4 दिवस सुरू असलेल्या अवकाळी पावसानं कोल्हापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रात ठिकठिकाणी अक्षरशः अवकाळा आणली आहे. अवकाळी पावसामुळं कोल्हापूर शहरासह जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत झालं आहे. हातातोंडाशी आलेली मका, सूर्यफूल, भुईमुंग, तीळ व अन्य पिकांचं अवकाळी पावसामुळं नुकसान झालं असून शेतकरी वर्ग हताश झाला आहे. अवकाळी पावसामुळे जिल्ह्यातील वीट व्यावसायिकांचं देखील मोठं नुकसान झालं आहे. तर शासनाची बांधकामाची आणि दुरुस्तीची कामे ठप्प झाल्यामुळं मजुरांचं नुकसान झालं आहे. इतर बांधकाम कामे देखील ठप्प झाली आहेत. छत्री, रेनकोट, प्लास्टिक, कागद घेऊन बाहेर पडल्याशिवाय गत्यंतर नाही अशी परिस्थिती आहे. पावसाळ्यात दिसणारं हे दृश्य पाहून ऐन उन्हाळ्यात पावसाळा आणि अवकाळीने आणली अवकाळा अशी भावना नागरिकांमधून व्यक्त होत आहे. अवकाळी पावसामुळं शेतकऱ्यांच्या पिकांचं अतोनात नुकसान झालं आहे. हातातोंडाशी आलेली पिके काढण्यात अवकाळी पावसामुळं अडचण येत आहे. अशातच कृषी सेवक संपावर गेल्यामुळं पीक नुकसानीचा पंचनामा देखील खोळंबला आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात संतापाचं वातावरण आहे. पाऊस आणि ढगाळ वातावरण यामुळं सर्दी तापांच्या रुग्णांनी दवाखाने आणि रुग्णालये अक्षरशः फुल्ल झालेली आहेत. प्रतिनिधी संदीप खवळे, Maharashtra Janman Varta, कोल्हापूर.